आज चांगलीच थंडी वाजते. बाहेर आले इथं आणि मस्त तांबडा फुटलेला आहे. इकडं मस्त प्रति शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे. तिथं मस्त मंत्र चालू आहे. भक्तिमय वातावरण आणि निसर्गाचं मंत्रमुग्ध वातावरण असं छान मध्ये सकाळ उजाडत आहे. चुलीचा निघालेला धूर असा जमिनीलगत पसरलेला आहे. चला, सर्व झाडून वगैरे झालं, गोळा करून पण ठेवलं आणि तिकडं पेटून दिलं. तर ती राख होईन आपल्याला. आणि मस्तपैकी अंगणामध्ये सडा पण मारून घेतला छान. पाणी आलंच होतं. मस्त काळं काळं छान दिसतंय. काळं पण नाही, असं वेगळाच कलर आहे. आता सर्व कामं आवरली आणि स्वयंपाकाकडे वळले. तर बनवत आहे मी मेथीची भाजी. कढईमध्ये तेल टाकून वाटलेला मसाला त्यात टाकला आणि मग मेथीची भाजी मी त्यामध्ये टाकून थोड्याच रश्श्याची बनवणार आहे. आणि दुसरीकडं मी काय केलं, भेंडी उभ्या उभ्याने कापून एका ताटलीमध्ये ठेवलेलीच होती आणि इकडं आता ही भाजी होते. भाजी तशी मी थोडीशी रस्साच धरणार आहे, पातळ. म्हणजे चिरलेली भेंडीची मी आता कुरकुरीत भेंडी बनवणार आहे. खूप दिवसापासून चाललं होतं कुरकुरीत भेंडी बनवायचं. तर मग उभ्या उभ्या कापलेल्या भेंडीमध्ये मी बेसनाचं पीठ घेतलं 1-2 चमचे, त्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर, मीठ ह्या सर्व गोष्टी टाकल्या. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे चाट मसाला. थोडासा आंबटपणा असला म्हणजे खायला पण खूप छान लागतं की नाही, आणि मुलांना अतिशय आवडेल हे अशी कुरकुरीत भेंडी. तर चला आता मी हे न पाणी टाकताच अशी बनवणार आहे आणि एका बाजूला ठेवून देते मी ते. आणि आता काय करते, पीठ मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. इकडे मेथीची भाजी झाली आणि आता पॅनमध्ये तेल ओतून मस्तपैकी गरम होऊन देणार आहे. आणि ह्यामध्ये आता जी आपण भेंडी मुरून ठेवलेली आहेत ना, तर आता ती त्यामध्ये सोडणार आहे. एकदमच सोडणार आहे, असं काही नाही की एक एक करून मला तळायचं आहे. तर एकदम सोडली तरी ही मस्त कुरकुरीत भेंडी होते आणि आणि चाट मसाल्यामुळे टेस्ट अगदी भन्नाट लागते. चला, माझी कुरकुरीत भेंडी झालेली आहे, एका ताटामध्ये काढून ठेवली. आणि आता जे तव्यावरचं तेल होतं ते कावळ्यामध्ये ओतून घेतलं. आणि आईसाठी मी थोडीशी कुरकुरीत भेंडी काढली आणि माझ्यासाठी सुद्धा बाजूला ठेवली. आता जो तवा होता तेलाचाच, त्याच्यामध्ये कावळ्यासाठी पोळी केली तर ती अगदी पुरीवाणी झाली होती. आणि त्याच्यातच मी कावळ्याचा घास घेऊन बाहेर आली तर कावळेराव तिथं तयारीतच होते. त्यांना खूप भूक लागलेली होती आणि त्यांनी जे आहे ती फक्त पोळीच उचलली. बाकीचं म्हटलं अरे सगळंच खा ना, सगळं तुमच्यासाठी <laughs> केलेलं आहे. तर चला, त्यांचं आता झालेलं आहे, माझ्यासाठी आता ताट बनवलेलं आहे. तर जेवण झालं, मस्तपैकी 5 मिनिट झोप झाली. जास्त झोप पण नाही घेतली, कारण कधी पण हार्वेस्टर मशीन आलं तर माझं जी क्लिप घ्यायची ती राहून जाईन म्हटलं.
तर उठले आता 2 वाजले, पण अजूनही हार्वेस्टर मशीनचा पत्ता नाही आहे. कालपासून चालू होतं यायचं. आता 5 वाजेपर्यंत पाहू वाट, नाही तर उद्या सकाळी. हो. चला, आणलं टरबूज. कालच टरबूज काढलेत मोठ्या भावाने त्यांनी. त्याच्यातले 6 अक्कांना त्यांना दिले, तर अक्कांनी त्याच्यातून मला 2 दिले टरबूज. तर काल काही खाल्लं नाही, म्हटलं आता खा. किती वेळ झाला, जवळजवळ 5 वाजले तरी अजून हार्वेस्टर मशीन आलं नाही. आपल्याला गहू काढायचा आहे आज. आणि काय, चला आता ते नाही तर नाही, पण मग आता आम्ही आता मिरच्या किती आपल्या गार्डनमधल्या लागलेल्या ते काढते आणि उद्या बाजार आहे, म्हणजे मला मिरच्या सांगायला नको. तर आता सर्व मिरच्या घेते काढून. आता याच्यामध्येच बऱ्याचशा अशा लाल लाल पण झालेल्या आहेत. काही नव्हतं टाकलं आपण, साधे नुसते मिरच्या लावलेल्या आहे आणि पाणी दिलेलं आहे, नाही खत नाही काय, म्हणून खत टाकणार आहे. शेणाच्या गवऱ्या होत्या ते तिकडंच टाकल्या, फक्त याला ड्रॅगन फ्रूट यांना टाकल्या. तर अजून खूप अशा म्हणजे बारीक बारीक आहे, कवळ्या कवळ्या आहे, खूप अशा हे पण नाही आहे, अगदी बारीक बारीक आहे, पण भरपूर निघतील. आणि ज्या बारीक कवळ्या कवळ्या आहेत त्या तर 7-8 दिवसांनी म्हणजे 4-5 दिवसांनी निघेलच बा. तसं आता कवळ्या पण तोडते काही काही. हे गुलछडीचे झाडं किती दिवस झाले बाई, याला फुलंच का येत नाही काही कळत नाही आहे, काय भानगड आहे काही समजत नाही आहे. काल जेव्हा मी यूट्यूबवर माझा कालचा व्लॉग अपलोड करत होते त्यावेळेस सारखा असा म्हणजे एकदा प्रॉब्लेम आला, fail metadata not save your video. अरे म्हटलं मी तर काही चिन्ह वापर केला नाही किंवा काही नाही, असं काय असं प्रॉब्लेम येऊ राहिला आहे. याच्यापूर्वीसुद्धा असं एकदा झालेलं होतं. मग शेवटी काय केलं मी YT स्टुडिओमधून अपलोड केला आणि म्हटलं की बाकीचं काही जे टायटल वगैरे नाव आहे हे नंतर देऊया. नेमका का प्रॉब्लेम येतो याचा शोध घेऊया. आणि मग जे रव्याचं होतं, रव्याला आळाया होऊ नये म्हणून ही किचन टिप्स मी हे चेंज केलं. मग दीर्घकाळ रवा टिकवण्यासाठी हे टाकल्यानंतर मग माझं अपलोड व्हायला सुरुवात झाली. मग पहाटे म्हटलं बघू आता यूट्यूबमधून टाकूया, तर यूट्यूबमधून पण झाला आणि YT स्टुडिओमधून पण अपलोड झाला. तर चला गार्डनमधून अजूनही मिरच्या निघतील, पण त्या कवळ्या कवळ्या ठेवलेल्या आहे आणि जे चांगले झाले ते मी घेतल्या. तर बघा इतक्या एवढ्या काढलेल्या आहे मी. त्याच्यात थोड्याफार कवळ्या आहे, बाकीचे चांगले आहेत. आणि याच्यात आणखीन कवळ्या कवळ्या भरपूर आहे. असं नाही की मी सगळ्याच काढलेल्या आहे. लाल खूप झालेले आहे. हे काय किती लाल पण झालेले आहे. अक्का म्हणे लाल ठेव, पण आता ते इतक्या वाळून त्याच्या बियासुद्धा व्हायला बसलेल्या आहे. तिकडं पण आहे लाल आणि इकडं हे बा, हे अगदी कवळ्या कवळ्या इथं दिसतंय, कवळ्या कवळ्या ह्या. तर पाणी मिळालं ना तर इतकं छान खरंच. पण कधी काय होतं, 8 दिवसाचं पाणी भेटत नाही. जेव्हा रात्रीची लाईट असते तेव्हा. मग पहाटे जर उठली ना मी लवकर तर नळी लावून देत असते मी इथं. असं होतं जर रात्रीचं म्हणजे मग नळ चालू जर असेल तर, मोटर चालू असेल तर. ही आपली गुलछडी आहे. गुलछडी जर असती ना तर मला धूपबत्ती बनवायची होती, तर धूपबत्तीसाठी ही गुलछडी किती छान वाटली असती की. पण कसलं काय. मग आता मी काय करते, आता धूपबत्ती बनवायचीच आहे ना, तर हे जे आहेत ना छान वास आहे, याच्यावरच डायरेक्ट वाळलेली आहे, तर मी अशीच काढून घेणार आहेत. म्हणजे वाळवायची गरजच नाही ना जास्त, ते डायरेक्ट वाळलेलेच आहे सावली. आणि शिवाय इथं अशी सावलीच राहते ना. किती दिवसापासून चालू आहे माझं धूपबत्तीचं. पण असं आहे की धूपबत्ती मी यापूर्वी काही बनवलेली नाही आहे, त्याच्यामुळं मग मी अशी हिंमत पण करत नाही की करावा म्हणून. कारण कसं मग केलं तर त्याची मेहनत काय म्हणतात ना, ते पेटलं पण पाहिजे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळं. आणि हे वाळलेली फुलं जी आहेत ना, हिचा सुगंध पण खूप छान येतोय, मस्त असा. तोडले तरी हातांचा खूप असा सुंदर वास येतोय. आणि त्यातल्या त्यात जर गुलछडी असती तर खूप छान वाटलं असतं, पण कसलं काय आता. चला तर आपला खूप मोठा हा लॉग होणार नाही, अगदी मिनी लॉग होणार आहे. जर हार्वेस्टर मशीन आलं तर मग जाऊ आपण, नाही तर उद्या. हे बघा मस्त असं.
तर चला, आज आपण काय काढले गार्डनमधून, हे सुकलेले फुलं काढलेली आहे धूपसाठी आणि मिरच्या पण काढलेल्या आहेत. ते तिथं अगदी ठेवून दिलेले आहे. दीपावलीमध्ये बनवलेला होता तो गड, त्याच्यावर आता ते घेऊन जाते घरात, ठेवून देते, म्हणजे उद्या मिरच्या सांगायलाच नको. कारण उद्या आहे रविवार आणि मग रविवारच्या बाजारात सांगतच नाही. नाही असं इथं छान जर जागा असती ना किंवा अशी जर हे झाडाचा वसवा नसता ना, तर मस्तपैकी इथं छान असा बाग केला असता किंवा भाजीपाला उगवला असता. पण असं आहे की वसव्यामुळं हे येत नाही, खूप असं वसव्यामुळंच मग हे भाजीपाला येत नाही. नाहीतर मागच्या वेळेस आपण म्हणजे गेले 2 वर्षापूर्वी जसं नवीन यूट्यूब बनवलं होतं, नवीनच यूट्यूब खोललं होतं, त्याच्या अगोदर पण आम्ही ह्या जी साईड दिसते ना, हे इथं लसूण लावलेलं होतं. या पूर्ण साईडमध्ये ना काय केलं होतं, लसूण लावलेला होता आणि तो लसूण आला बरं का, छान आला, पण खूप बारीक बारीक आला. आणि शिवाय मग काय असे लसूण मग टिकले नाही जात, असे वर्षभर नाही टिकत. तो आहे तर तेव्हाच वापरावा लागतो. मग तो तिथं कुठं कुठं लावला होता, आपलं जे बाहेर काठी दिसते ना पडवीत, तिथं मग तो लसूण असा अडकून दिलेला होता हवेशीर असा असं. आणि मग काय पाहिलं गेलं तर मग एक वर्षामध्येच तो असा पोकळ होऊन गेला आपोआप, असं झालं होतं. आणि मग त्याच्या अगदी गेल्या वर्षी म्हणजे जवळजवळ 2017-18 करोनाच्या काळात, 2019च्या काळात हा जो एरिया दिसतो ना, ह्या पूर्ण एरियामध्ये पपईचा बाग केला होता. की तो जो भाग होता ना पूर्ण सगळा हा इथून तिथून आंब्याच्या झाडाखालून सगळं जे दिसतं नसते तिथपर्यंत. तर ज्यावेळेस हे घराचं बांधकाम चालू होतं ना, त्यावेळेस जी सगळी वाळू, माती, दगड सगळं तिथं होतं आणि त्याच्यामुळं ती जमीन जी होती ना सगळी वाळूचीच होती. मग मी काय केलं, ती वाळू चाळून चाळून आणली, ती वाळू मोठे मोठे खडे सगळे हे इथं अशी सगळीकडं इथं असं पसरून दिलं. त्या साची लहान होती आणि मग साची लहान असल्यामुळं पावसाळ्यामध्ये काय व्हायचं, इथं निसरडं होऊन जायचं. मग मी ती चाळून चाळून माती आणून हे इथं टाकायची. मग त्याच्यामुळं बरीचशी ती माती ना, बरीचशी वाळू काय झाली होती, कमी झाली. आणि मग तिथं पपईचा बाग लावला. पण अजूनही जरी खोदलं ना तर तिथं वाळू सापडतीच. आणि इथंसुद्धा म्हणजे सगळीकडे अशी वाळू टाकली होती. आणि आता हे 2 वर्षापूर्वी तर इथं मी हा ओटा बनवला, असं झालं ना. आणि बाकीचं हे पहिलं हे जे आहेत ना हे सर, तर हे अगदी सुरुवातीपासूनच मग मी हे बनवलेलं आहे. हे सगळं पाणी देण्यासाठी सागाचे झाडं होते, त्याच्यासाठी खूप छोटे छोटे सागाचे झाडं होते. इथं काहीच नव्हतं, नुसते असे सागाचे झाडं लावून दिलेले होते. हे जे सगळं बनवलेलं हे रचना सगळी इथून तिथून हे सगळे मीच केली होती. आणि इथं मस्त असं ओट्टा पण बनवला होता. मग इथं कुणी पण म्हणजे सोयाबीन थ्रेशर मशीनमधून काढायला जे मजूर वगैरे यायचे ना, मग इथं मस्तपैकी असे बसून जेवायचे पण. कारण त्यावेळेस दीपावलीमध्ये मी मस्त अशी माती बिती टाकून ठेवायची ना, आणि इथंच किल्ले वगैरे सुद्धा बनवलेले होते 1-2 वर्ष. आणि मग हे पण आता 2 वर्षापूर्वीच बनवलं हे पूर्ण एवढं इथं आंब्याला आणि ह्याला आणि चिकूला मोगरा. म्हणजे इथं नळी दिली ना, सरळ सगट असं पाणी जातं असं. त्या साची होती आणि मी होते. आता साची आणि त्याच्यानंतर मग काय, फक्त मागच्या वर्षी तर माती लावली, म्हणजे 2 वर्षापूर्वी तर हे बनवलं. आणि त्याच वर्षी मग हा ओटा बनवला. तर ओटा पण छानपैकी झाला. पण काय होतं, पावसाळ्यामध्ये ही माती सगळी तिकडची आहे ना, ती सगळी इथे येते अशी, आणि मग पुन्हा माती आणावं लागते आणि त्याच्यावर टाकावं लागते. तर असं काय होऊन जातं. तर चला आता हे जे आहे ना, हे घेऊन जाते मी घरात. तर हे पहा, हे फुलं मी आधी आता याच्यामध्ये आता आणली, ती टाकली. आणि हे आपल्या मिरच्या, याची सगळी देठं काढून फेकली मी. तर आपल्या घरचं असलं म्हणजे कसं छानच असतं की नाही. तर एवढं पुष्कळ होतं मला, 8 दिवसही जातील ह्या. तर हे धूपबत्तीचं बघा ना, किती दिवसापासून मी साचून राहिलेले आहे. फक्त 1-2 साहित्य माझं राहिलेलं आहे, साहित्य नाही आहे, तर त्याच्यासाठी सगळं अडून राहिलेलं आहे. आणि असं नाही की आता मी खूप वेळा बनवलेली, माझा हा प्रथमच अनुभव आहे. मग आता हे धूपबत्ती बनवायची म्हटल्यानंतर तीसुद्धा काय करावं लागते, ज्यावेळेस बनवल्यानंतर त्याला आकार देऊन असं वाळवावं लागतं चांगलं उन्हामध्ये आणि किंवा सावलीमध्ये. मग त्याला 2-4 दिवस तर लागतात. आणि मग त्याच्यानंतर मग मला पेटून बघावं लागेल. आणि मग पेटल्यानंतर मग चांगले पेटले तर तुम्हाला नक्की सांगल की असं असं आहे, छान आहे, करून पहा तुम्ही, है की नाही. मग आपण उगीचच करायचं आणि नुसतं करायचं म्हणून करायचं असं नाही, त्याचा काहीतरी खरंच फायदा पण झाला पाहिजेत ना, तर करण्याला अर्थ आहे. चला आता उद्या संकष्ट चतुर्थी राहणार आहे मला. उद्या तर काही रेसिपी वगैरे काही शेअर करता नाही यायची. संध्याकाळी बघू मग काय बनवायचं त्या.